रत्नदीप संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे याला एक दिवसाची पोलीस कोठडी. विद्यार्थ्यांचं आंदोलन 10व्या दिवशी सुरूच. रत्नदीप मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांना बुधवारी सायंकाळी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं अटक केल्यानंतर त्यांना जामखेड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. डॉक्टर मोरे यास जामखेड पोलिसांनी गुरुवारी जामखेड येथील न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. दरम्यान 10 दिवसापासून आंदोलनकर्ते विद्यार्थी आणि 7 दिवसांपासून उपोषणकर्ते पांडुरंग भोसले यांनी पुणे, नाशिक आणि रायगड विद्यापीठ लेखी आश्वासन जोपर्यंत देत नाही तोपर्यंत उपोषण चालू ठेवणार असल्याचं सांगितलंय.
जामखेड येथील रत्नदीप फाउंडेशनचे संस्थापक भास्कर मोरे यांनी विद्यार्थ्यांवरती आणि विद्यार्थिनीवरती फीच्या माध्यमातून असेल, बस गाड्याच्या माध्यमातून असेल आणि मुलांवर सतत अत्याचार आणि टॉर्चर केल्यामुळे त्यांच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांच्यावरती अटक झालेली आहे. आणि आता दुसरा प्रश्न असा राहिला आहे की विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांची परीक्षा जवळ आलेले, त्यांना या ठिकाणी हा प्रश्न सोडवण्यासाठी नोडल अधिकारी लागणार आहे. पुणे विद्यापीठ असेल, नाशिक विद्यापीठ असेल, रायगड विद्यापीठ असेल किंवा मुंबईचे असतील, ते सर्वांनी उद्याच्या उद्या ताबडतोब या ठिकाणी नोडल अधिकारी धाडून या ठिकाणी प्रशासनाची एखादी इमारत घेऊन त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात यावं, तर हा विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न सुटेल. या ठिकाणी आंदोलनाचा आज 10वा दिवस आहे आणि उपोषणाचा आज 7वा दिवस आहे. या तालुक्यातील सगळ्या गावकऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी भरपूर अशा आपल्या विद्यार्थ्यांना मदत केलेली, सर्वांनी सहकार्य केलेले. आमची प्रशासनाला एकच विनंती, उद्याच्या उद्या नोडल अधिकारी या ठिकाणी धाडून या विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना त्यांचे उत्तर द्यावं. या ठिकाणी रायगड युनिव्हर्सिटी असेल, पुणे युनिव्हर्सिटी असेल किंवा नाशिक असेल, या ठिकाणी जे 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 कुणी अधिकारी वरिष्ठ येऊन गेले त्यांचं आम्हाला ज्यावेळेस लेखी येईल, लेखी आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती वाचू आणि जर आमचं समाधानकारक उत्तर असेल तरच आम्ही उपोषण सुरू.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रत्नदीप मेडिकल फाउंडेशनच्या कारभाराची आणि घडलेल्या घटनांची चौकशी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत उच्चस्तरीय समितीमार्फत करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार ही समिती स्थापन झाली असून सदर समिती आपलं कामकाज करून अहवाल शासनाला सादर करेल. रत्नदीप संस्थेच्या विद्यार्थ्यांचं 10व्या दिवशी आंदोलन चालूच होतं. तर उपोषणकर्ते पांडुरंग भोसले म्हणाले, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या नाशिक आणि लोणारे विद्यापीठ रायगड या सर्वांच्या समितीनं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही आणि परीक्षा नजीकच्या महाविद्यालयात घेण्यात येईल असं सांगितलं आहे. विद्यार्थ्यांचं दुसऱ्या महाविद्यालयात समायोजन करण्यासाठी विद्यापीठानं अद्याप निर्णय घेतलेला नाहीये. तसंच संस्थेच्या सर्व परवानग्या रद्द करण्यात येतील असं सांगितलंय.
तर इतर काही मागण्या याबाबत लेखी उत्तर दिलं नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचे 10व्या दिवशी आंदोलन चालूच होते. तर उपोषणकर्ते पांडुरंग भोसले यांनी आपलं उपोषण चालूच ठेवलंय. पोलीस निरीक्षक महेश पाटील म्हणाले, डॉक्टर मोरे यांच्यावर यापूर्वी फसवणूक, अनुसूचित जाती जमाती, विनयभंगाचे गुन्हे दाखल आहेत. आता एका विद्यार्थिनीनं विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. तर वन विभागानं रत्नदीप संस्थेच्या आवारात जखमी हरिण मिळालं, याचे व्हिडिओ आणि फोटो मिळाले. त्यानुसार डॉक्टर मोरे यांनी हरिण पाळलं असल्याचा गुन्हा दाखल केला आहे. ज्या मुलीवर अन्याय झालाय अशा मुलींनी जामखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करावा, त्यांचं नाव गुप्त ठेवण्यात येईल, असं आवाहन पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी केलं.
जामखेड पोलीस स्टेशन पोलीस ठाण्याअंतर्गत रत्नदीप मेडिकल कॉलेज या ठिकाणी मागील 8 दिवसापासून विद्यार्थ्यांचं वेगवेगळ्या कारणासाठी आंदोलन चालू आहे. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची फी बाबत तसेच इतर काही परीक्षांबाबत, तिथं असलेली पुरेशी सुविधा याबाबत बऱ्याच तक्रारी आहेत. त्याचप्रमाणे काही मुलींनी संस्थाचालक भास्कर मोरे यांच्याविरुद्ध विनयभंगाची तक्रार केल्यामुळे त्यामध्ये एक गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये काल दिनांक 13 मार्च रोजी आरोपिताला अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना माननीय न्यायालयासमोर आज हजर केला असता 1 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. त्यामध्ये अधिक तपास चालू आहे. यामध्ये सदर विद्यार्थिनींना आपण आपल्या मीडियामार्फत विनंती करू इच्छितो की आपल्या विरुद्ध देखील अशा प्रकारचा गुन्हा घडलेला असल्यास न घाबरता पोलीस स्टेशनला येऊन आपण तक्रार नोंद करावी. आपण यामध्ये आपलं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. त्याचप्रमाणे यांच्यावरती आरोपीविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई देखील आपण करीत आहोत. तसेच आरोपीकडे एक वेपन लायसन आर्म असल्यामुळे ते देखील रद्द करण्यासाठी आपण माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाला प्रस्ताव पाठवलेला आहे. Thank you.
प्रतिनिधी नासिर पठाणचा पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.